खूप दिवसांपासून साड्यांचं collection हा व्हिडिओ मला करायचा होता आणि शेवटी आज वेळ मिळालेला आहे. तर या व्हिडिओमध्ये मी माझ्याकडे असलेल्या साड्यांचं collection तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. खूप सुंदर व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्याकडे ज्या काही साड्या आहेत त्या सगळ्या साड्यांचं collection मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि सगळ्यात शेवटची साडी आहे ना, ती माझी फेवरेट साडी आहे. सो ती साडी तुम्ही नक्की बघा आणि त्या साडीचा लिंक पण मी देणार आहे. ती मी साडी कुठून घेतलेली आहे हे देखील सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि मी माया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी ना मी खूप दिवसांपासून हा साड्यांचा व्हिडिओ करायचा करायचा ठरवलं होतं आणि शेवटी आजचा दिवस मी ठरवला की आपण करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा ही जी साडी आहे ना खूप सुंदर आहे, खूप हलकी आहे, थोडीशी कांजीवरम टाईपमध्ये जाते ही साडी. बघा, पर्पल कलरची साडी आहे आणि एवढी सुंदर साडी आहे ना. ह्या साडीचा उपयोग मी आता गणपतीच्या वेळेस डेकोरेशनसाठी केला होता आणि ही साडी जेव्हा तुम्ही घालाल ना तेव्हा असं वाटणारच नाही की घातलेली आहे म्हणून एवढी हलकी साडी आहे. या साडीला मी एकदाही घातलेलं नाही आहे, नवी कोरी साडी आहे ही, पण खूप सुंदर साडी आहे. आणि ही साडी ना मी यावेळेस मुंबईला आले होते तेव्हा माझ्या बहिणीच्या जावेने मला दिली होती. चला तर मग दुसरी साडी, तर ही साडी आहे येल्लो कलरची साडी, पितांबर देखील म्हणू शकता. येल्लो आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे, खूप सुंदर साडी आहे. ही साडी मला गेल्याच्या गेल्या वर्षी माझ्या बड्डेला इकडच्या माझ्या कलकत्त्याच्या मैत्रिणींनी भेट म्हणून दिली होती. सुंदर साडी आहे, घातल्यानंतर वाह काय उठून दिसते. या सगळ्या साड्यांचे फोटोज जे आहेत मी शेवटी टाकणार आहे. ज्या ज्या साड्या मी घातलेल्या आहेत ना या, त्या सगळ्यांचे फोटो मी शेवटी टाकणार आहे, नक्की चेकआउट करा तुम्ही. पिवळी साडी, त्याला रेड कलरचे काठ आणि अशा प्रकारे गोल्डन कलरच्या बुट्ट्या. आणि ही साडी ना मीशोवरून मागवली होती, मला आठवतंय, माझ्या मैत्रिणींनी मीशोवरून मागवली होती. आता ही 3 क्रमांकाची साडी आहे, राणी कलरची साडी. तर ज्यावेळेस मी कलकत्त्याला नवीन आले होते, माझ्या भावाचं लग्न होतं, त्यावेळेस मी ना खूप साऱ्या साड्या घेऊन गेले होते मुंबईला, त्यातलीच ही एक साडी आहे. तर ही साडी देखील माझ्या खूप जवळची आहे, कारण की कलकत्त्याला आल्यानंतर ही सेकंड नंबरची साडी मी विकत घेतली होती. बघू शकता तुम्ही, पूर्ण साडी सेम आहे, राणी कलर आहे, त्याच्यावरती गोल्डन कलरचे अशा प्रकारे पानं आहेत. पूर्ण साडीवरती हीच डिझाईन आहे, मोठे मोठे काठ आहेत, पण साडी घातल्यानंतर ना एक नंबर दिसते. त्यानंतर ही साडी आहे निळ्या रंगाची. ही साडी मला माझ्या ताईने मुंबईवरून गेल्याच्या गेल्या वर्षी दुर्गापूजालाच पाठवली होती इकडे. तर ही साडी देखील आपली खणाची साडी आहे, नेहमीच सुंदर दिसते आणि या साडीला ना मी भरपूर वेळेस घातलेला आहे. म्हणजे आत्तापर्यंत जेवढ्या माझ्याकडे साड्या आहेत त्या मी एखाद वेळेसच घातलेल्या होत्या, पण ही साडी मी खूप वेळेस घातलेली आहे. एक नंबर साडी आहे, घातल्यानंतर एकदम आपला असा मराठी बाज दिसतो घातल्यानंतर साडीला या. तर सुंदर साडी आहे, या साडीचा फोटो देखील मी शेवटी टाकणार आहे. तर ही साडी देखील मला वाटतं मीशोवरूनच मागवलेली होती.
आता ही आहे हिरव्या रंगाची साडी. तर ही साडी माझ्या छोट्या बहिणीने मला दिली होती. यावेळेस जेव्हा मुंबईला गेले होते ना, तर माझ्या छोट्या बहिणीने ही साडी मला दिली होती. या साडीला खाली बघा अशा गोट्यापट्टीचं वर्क आहे. त्यानंतर खूप सुंदर साडी आहे, क्रेप टाईपचा याचा कपडा आहे, पण घातल्यानंतर ना खूप छान दिसते साडी, एकदम उठून दिसते. आता हिरवा कलर बट ऑब्वियस सगळ्यांनाच आवडतो आणि खूप उठून दिसतो घातल्यानंतर. तर ही साडी देखील तशीच आहे, घातल्यानंतर उठून दिसते. आणि ह्याला अशा प्रकारे गोटापट्टीचं वर्क आहे आणि हे जे वर्क आहे ना, हे पानांचं वर्क जे आहे हे फक्त आपल्या पदरावरती आहे आणि बाकी साडी अशी प्लेन आहे. त्यानंतर ही साडी आहे. तर ही साडी चेक्समध्ये purple colour, blue colour, green colour सगळे मिक्स असे कलर. तर ही साडी ना एक 7-8 वर्षापूर्वी खूप जास्त ट्रेंडमध्ये होती, आपल्या मुंबईला तरी ट्रेंडमध्ये होती मला आठवते, कारण की ह्या साडी माझ्या ऑफिसमध्ये बहुतेक लोकांनी घेतल्या होत्या. आणि ही साडी देखील मी विकत घेतलेली नाही आहे स्वतः, तर ही साडी माझ्या जावेने दिलेली आहे. ही साडी घातल्यानंतर देखील खूप उठून दिसते. आता नवरात्री आहेत, नवरात्रीचे 9 दिवस, 9 दिवसाचे 9 कलर्स. तर मी विचार केला की चला या 9 दिवसाच्या 9 कलर्समध्ये तुम्हाला माझ्याकडे ज्या काही कलेक्शन्स आहेत साडीचे ते दाखवेल. त्यानंतर ही आहे ब्लॅक कलरची साडी आणि ही साडी ना एक नंबर साडी आहे. तुम्ही ज्यावेळेस आपला मकर संक्रांती येते त्यावेळेस या साडीला घाला किंवा केव्हाही घालू शकता, कोणत्या पार्टीला घालायची असेल पार्टीला घाला, एक नंबर साडी दिसते. आणि मी आता ना एवढा मला हे वाटतंय की ही एवढी सुंदर साडी माझ्याकडे आहे आणि मी हिला अजूनपर्यंत वापरलेलं नाही आहे. फक्त एकदाच घातली होती मी या साडीला, फक्त एकदा. खूप सुंदर साडी आहे, ब्लॅक कलर आहे, त्याच्यावरती गोल्डन कलरचं वर्क आहे, लेस वर्क आहे, त्यानंतर अशा प्रकारे बुट्ट्या दिलेल्या आहेत. खूप सुंदर साडी दिसते ही, खूप सुंदर साडी दिसते. तर अशा प्रकारे साडी ना आपल्या कलेक्शनमध्ये तरी असायला हवी, जेणेकरून आपल्याला एखाद्या पार्टीला जायचं असेल, काही फंक्शन असेल घरी किंवा मकर संक्रांती असेल त्यावेळेस आपण नक्की घालू शकतो. आणि या ठिकाणी साड्या घालून घालून मी खूप थकले होते, पूर्ण घाम घाम झाला होता, कारण की इकडे कलकत्त्याला भयंकर गरम आहे आता. त्यानंतर ही साडी आहे ग्रे कलरची साडी. तर सुरुवातीला ना मला साडी ही एवढी आवडली नव्हती, ही देखील मला बाहेरूनच आलेली साडी आहे. पण ह्या साडीवरती हे जे काही वर्क आहे ना, सुंदर वर्क आहे हे. आणि जेव्हा ही साडी मी ओपन केली, म्हणजे मी आता फर्स्ट जेव्हा व्हिडिओ काढते त्याच वेळेस ही साडी मी ओपन करते आणि मला खरंच साडी आवडली. तुम्ही बघू शकता साडी किती सुंदर दिसते. पूर्ण साडीवरती अशा प्रकारे वर्क आहे, साडीच्या बॉर्डरला गोटापट्टीचं वर्क आहे आणि ही साडी देखील एक नंबर दिसणार आहे घातल्यानंतर. आणि अशा प्रकारे वेगवेगळ्या कलर्सच्या साडीचं collection आपल्याकडे असायलाच पाहिजे. तुम्ही बघू शकता खरंच सुंदर दिसते साडी घातल्यानंतर, ती अजून उठून दिसतील. त्यानंतर ही एक साडी आहे, याला म्हणू शकतो आपण गोल्डन कलरची साडी विथ पिंक कलरची बॉर्डर. जशी साऊथ इंडियन टाईप साडी असते ना तशीच ही साडी आहे. ही साडी देखील मी कलकत्त्यावरून विकत घेतलेली आहे.
तर ही साडी पण खूप सुंदर आहे. ही माझ्या भावाच्या लग्नाच्या वेळेस ज्या मी 4-5 साड्या विकत घेतल्या होत्या माझ्यासाठी, त्यातली एक साडी आहे. खूप सुंदर दिसते ही साडी घातल्यानंतर, एकदम एलिगंट लूक येतो, साऊथ इंडियन टाईपचा लूक येतो आणि सुंदर दिसते ही साडी. तर कलकत्त्याला ना साड्या म्हणजे कलकत्त्याच्या बायकांना साड्यांचा खूप वेड आहे. साड्यांचा वेड सगळ्याच बायकांना असतं, पण इकडे ना थोडं जास्त आहे, थोडंसं एकदम वरच्या प्रमाणातलं वेड आहे साड्यांचं. आणि इकडे बायका जास्त करून कॉटनच्या साड्या, तागाच्या साड्या अशा साड्या घालायला प्रेफर करतात आणि सुंदर दिसतात देखील. तर त्याचा व्हिडिओ देखील मी बनवेलच. त्यानंतर ही आहे पिंक कलरची साडी. आता मी ही ओपन नाही करणार, याचे फोटो मी शेवटी देईलच. ही मी ऑनलाईन मागवली होती माझ्या स्वतःच्या पैशाने. त्यानंतर ही साडी आहे ब्ल्यू कलरची. आता माझ्याकडे ब्ल्यू आणि पिंक कलरच्या भरमसाठ साड्या आहेत. तसं माझ्याकडे सगळेच कलर्स आहेत, पण ह्या साड्या जास्त आहेत. तर ही आहे सॅटिनमध्ये ब्ल्यू कलरची साडी आणि ही साडी देखील माझ्या बहिणीने, छोट्या बहिणीने मला दिली होती. तर ही साडी सुंदर आहे. ही साडी तिने सुरतवरून आणली होती I think, तर तिने मला दिली होती ही साडी. ही देखील सुंदर साडी आहे. हिला मी फक्त एकदा घातलेलं आहे आणि एक दोन वेळेस व्हिडिओ करायच्या वेळेस घातलेलं आहे तेवढंच. चला तर मग ही साडी पण ठेवूया बाजूला. आणि साड्या दाखवून दाखवून म्हणजे व्हिडिओ करून करून ना मी खूप थकले होते. त्यानंतर ही आहे एक बेसिक साडी, कॉटनची साडी. म्हणजे ना जेव्हा मी शाळेमध्ये होते तेव्हा आमच्या बाई मॅडम अशा साड्या घालून यायच्या, पण असं नाही आहे की म्हाताऱ्या बायकाच अशा साड्या घालतात. ही साडी घातल्यानंतर ना खूप असा रिच लूक येईल, एकदम असा छान लूक येईल, ऑफिस लूक येईल. तर ही साडी मला माझ्या नंदेने दिली होती. ही साडी देखील मी अजूनपर्यंत एकदाही घातलेली नाही आहे. हिची घडी जशीच्या तशीच आहे, त्यामुळे मी हिला मोडणार नाही आहे, नाहीतर पुन्हा मला घड्या करताना खूप त्रास होईल. त्यानंतर ही मरून कलरची साडी, याला देखील अशा प्रकारे लेस वर्क आहे, मिरर वर्क आहे, टिकल्यांचं वर्क आहे आणि पूर्ण साड्यांवरती अशा प्रकारे बुट्ट्या आहेत. थोडी शिफॉनच्या कॅटेगरीमध्ये ही साडी जाईल, प्रॉपर शिफॉन नाही, मिक्सवालं शिफॉन, पण ही साडी देखील सुंदर आहे आणि याला देखील मी एकदाही घातलेलं नाही या साडीला. आणि ही साडी मला दिली होती माझ्या नंदेने. सुंदर साडी आहे. नक्कीच आता नवरात्री येत आहे, दुर्गापूजा येते. कलकत्त्याची दुर्गापूजा खूप मोठ्या लेवलवरती सेलिब्रेट करतात इकडे. तर चान्स मिळाला तर ही साडी मी नक्कीच घालेल. आणि ही साडी देखील सुंदर आहे. म्हणजे माझ्याकडे ना मला आत्ता जाणवतं आहे की ज्या काही साड्या आहेत ना खरंच सुंदर आहेत, पण कधी असा चान्स आलाच नाही की साड्या घातल्या पाहिजेत. पण याच्यापुढे मी ठरवलं आहे की फेस्टिवल असेल तर एक एक साडी घालून मोकळी करायची, म्हणजे साड्या घालायच्या. त्यानंतर आहे ही साडी. आता ही साडी माझ्या मोठ्या बहिणीने मला गिफ्ट केलेली होती गेल्याच्या गेल्या वर्षी. तर ही नेटची साडी आहे. ज्यावेळेस आम्ही आईला साडी घ्यायला गेलो होतो दुकानामध्ये ना, त्यावेळेस मला ही साडी भयंकर आवडली होती. पण मी कलकत्त्यावरून जातानाच एक साडी घेऊन गेले होते, त्यामुळे मी दुसऱ्या साडीमध्ये इन्व्हेस्ट करणार नव्हते. पण ही साडी बघितली आणि मला आवडली, तर ताई म्हटली की चल घे म्हणून मी घेऊन देते.
आणि ताईने मला ही साडी घेऊन दिलेली आहे. साडी खूप सुंदर आहे. मी हिचा फोटो शेवटी टाकेल, तुम्ही नक्की बघा फोटो. आणि मला वाटतं ह्या साड्या ज्या आहेत ह्या मीशो, ॲमेझॉनवरती पण अवेलेबल आहेत अशा प्रकारच्या साड्या. आणि अशा प्रकारे एक नेटची साडी तर असायलाच पाहिजे. पार्टी असेल, दिवाळी असेल किंवा एखादं फंक्शन असेल ना, त्यावेळेस ह्या साड्या खूप उठून दिसतात आणि रॉयल लुक देतात. तर ही साडी देखील एक नंबर आहे आणि मला ही साडी खरंच खूप आवडते. म्हणजे तुम्ही जशा प्रकारे साडी नेसाल ना तशा प्रकारे साडी आपल्या अंगावरती व्यवस्थित बसते. चला आता पुढची साडी पुन्हा एकदा ब्ल्यू कलरची ही आहे, कलकत्त्याची एक टिपिकल साडी, प्रॉपर कॉटनची साडी. तर ही साडी मी जेव्हा कलकत्त्याला नवीन आले होते, मला गावी जायचं होतं, सासरी जायचं होतं, त्यावेळेस मी ही साडी घेतली होती. आणि खरं सांगू, एवढी सुंदर साडी आहे ना ही, तुम्ही हिला कसंही ठेवा अजिबात क्रम्बल होत नाही. अशा प्रकारे मोराचं चित्र आहे, मोराचं वर्क केलेलं आहे साडीवरती आणि साडी खूप सुंदर आहे. तुम्ही जशी घालाल तशी साडी तुमच्या अंगाला बसते. तर कलकत्त्यामध्ये आल्यानंतर पहिली साडी मी ही घेतली होती आणि खूप सुंदर साडी आहे. कलकत्त्यामध्ये ना बायका जास्त करून, म्हणजे बायका नाही पण सगळेच मुली असतील, बायका असतील, अशा प्रकारे साड्या जास्त घालणं प्रेफर करतात. तर ही माझी कलकत्त्यामधली पहिली साडी आणि साड्या घालून घालून मी प्रचंड थकले होते आणि भरपूर गरम झालं होतं. तर ही आहे माझी सगळ्यात आवडती साडी. हिला मी अजूनपर्यंत एकदाही घातलेली नाही आहे. गेल्या वर्षी माझ्या इकडच्या मैत्रिणींनीही मला बड्डेला गिफ्ट म्हणून दिली होती. ही मीशोवरची आहे, तर याची देखील लिंक मी देईलच. ही साडी एक नंबर आहे. याचं जे कॉन्ट्रास्ट आहे म्हणजे ग्रीन आहे, थोडंसं बॉटल गॉड कलरचा ग्रीन आहे आणि त्याच्यावरती रेड कलरचा कॉन्ट्रास्ट आहे. खूप सुंदर दिसते ही साडी म्हणजे. आणि त्याच्यावरची तुम्ही जी नक्षी बघाल ना, हे पूर्ण थ्रेड वर्क आहे. सो ही साडी देखील खूप सुंदर आहे. ग्रीन कलर साडी आहे. तर माझ्याकडे mostly green colour, pink colour, blue कलरच्या साड्या जास्त आहेत, पण त्याचबरोबर वाईन कलर आहे, पर्पल कलर आहे, म्हणजे मोस्टली कलर माझ्याकडे आहेत साड्यांचे. आणि 2-3 साड्या मी अजून यामध्ये दाखवल्याच नाही, त्या साड्या आहेत वरती आणि तिथपर्यंत माझा हात जात नाही, मनोज घरी नाही आहे, त्यामुळे मी त्या साड्या काढू शकत नाही खाली. तर अशा प्रकारे माझं साड्यांचं collection आहे. तर ही सगळ्यात माझी आवडती साडी आहे. आता हिला कधी घालेल, जेव्हा घालेल त्यावेळेस नक्कीच व्हिडिओ टाकेलच. सो तुम्हाला आजचा हा साड्यांचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे साड्यांचं collection ना मी एक असाच व्हिडिओ बनवायचा म्हणून बनवलेला आहे. तुम्हाला जर प्रॉपर अजून collection बघायचं असेल तर मला कमेंट करून सांगा, मी नक्की दाखवेल, प्रॉपर व्हिडिओ दाखवेल, प्रॉपर साड्या नेसून दाखवेल. आणि हे व्हिडिओज बनवताना व्हिडिओच्या मागचं जे काही असतं ना, काबाड कष्ट असतं, ते तुम्हाला इथे दिसेल. तुम्ही बघू शकता साड्या माझ्या अशा पडल्या होत्या, बापरे. म्हणजे त्या सुटकेस, त्या बॉक्सेसमधल्या साड्या काढणं, त्या साड्या अशाच अस्तव्यस्त पडलेल्या आहेत. तर आता ह्या साड्या आवरायला, याच्या घड्या करायला मला वेळ जाणार आहे. सो व्हिडिओला मी इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज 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 सपोर्ट करत राहा. भेटूया लवकरच.